इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे कठीण समय येता. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, का ते सांगा. प्रश्न अ, पहिल्यांदा बैलांचा गळफास सोडवून मग ते तरुण गाडीवानाकडे वळले. कारण मुक्या जनावरांना आपल्या वेदना सांगता येत नाहीत व त्यांच्यावर मजुरांचे पोट अवलंबून असते. पुढील प्रश्न आ, गाडीवान व्याकुळ होऊन गाडीभोवती फिरत होता. कारण अपघातानंतर त्याच्या बायकोचा ठाव ठिकाणा लागत नव्हता, तो तिला शोधत होता. प्रश्न ई, मोटारसायकलवरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. कारण आहे त्यांना खड्ड्यात पडलेल्या मोळ्या उचलण्यासाठी विद्यार्थ्यांची मदत हवी होती. पुढील प्रश्न ई, गाडीवानाची मुलगी आईकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होती. कारण अपघातानंतर आई खड्ड्यात निपचित पडली होती. प्रश्न दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, गाडीवानाची बायको उसाच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली हे त्या दोन तरुणांनी कसे ओळखले असेल? उत्तर, उसाच्या गाडीला अपघात होऊन गाडी एका बाजूला कलली, त्यामुळे गाडीवानाची बायको खड्ड्यात पडली. उसाच्या मोळ्या तिच्या अंगावर पडल्या. त्या दोन तरुणांनी गाडीवानाला गाडीभोवती फिरताना पाहिले. त्याची बायको कुठे दिसत नव्हती. तेव्हा गाडीवानाची बायको उसाच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली हे त्या दोन तरुणांनी ओळखले. प्रश्न आ, शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळाकडे का निघाले? उत्तर, एका तरुणाने शाळेत जाऊन गुरुजींना अपघाताविषयी कळवले. त्याने हात जोडून गुरुजींकडे विद्यार्थ्यांची मदत मागितली. एकेका मुलाने एक एक मोळी जरी उचलली तरी बाईचा जीव वाचेल, ही त्याची विनवणी गुरुजींना कळली. त्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळाकडे निघाले.
पुढील प्रश्न ई, गाडीवानाला हुंदके का आवरत नव्हते? उत्तर, अपघातामध्ये त्या दोन तरुणांनी व विद्यार्थ्यांनी बाईचा जीव वाचवला. सर्वांनी गाडीवानाला मदत केली, परंतु कर्ज व उसनवारीने खचलेल्या गाडीवानाला भविष्याची काळजी वाटत होती. पण जेव्हा कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्याला दवाखान्याच्या खर्चाची व त्याच्या कामाची हमी दिली, तेव्हा गाडीवानाच्या डोळ्यात अश्रू आले. अधिकाऱ्यांच्या आश्वासनाने भारावल्यामुळे गाडीवानाला हुंदके आवरत नव्हते. प्रश्न तीन, या पाठातील खालीलपैकी कोणाची भूमिका तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची वाटली का ते सांगा. अ पत्रकार, आ शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी, ई मुख्याध्यापक, ई कारखान्याचे अधिकारी. उत्तर आहे, पत्रकाराची भूमिका सर्वात जास्त महत्त्वाची वाटली, कारण त्यांनी प्रसंगावधान राखून अपघातात सर्वांची मदत मागितली. प्रश्न चार, वाक्यात उपयोग करा. प्रसंगावधान राखणे. वाक्य आहे, संकटकाळी प्रसंगावधान राखणे अतिशय महत्त्वाचे असते. काळजात धस्स होणे. वाक्य आहे, अंगणात खेळणारा बाळ दिसेना तेव्हा आईच्या काळजात धस्स झाले. भेदरलेल्या नजरेने पाहणे. वाक्य, वाड्याला लागलेल्या आगीकडे लोक भेदरलेल्या नजरेने पाहत होते. हायसे वाटणे. वाक्य, परीक्षेत अपेक्षेप्रमाणे मिळालेले गुण पाहून रजनीला हायसे वाटले. डोळे पाणावणे. वाक्य, खूप दिवसांनी परतलेल्या राजूला पाहून आईचे डोळे पाणावले. प्रसंगाचे गांभीर्य जाणणे. वाक्य, प्रसंगाचे गांभीर्य जाणून सरकारने पूरग्रस्तांना योग्य ती मदत केली. मार्गी लावणे. वाक्य आहे, रामरावांनी पाहुण्यांचा आदर सत्कार करून त्यांना मार्गी लावले. निपचित पडणे. वाक्य, आजारी असलेले वासरू निपचित पडून होते.
प्रश्न पाच. पाठातील विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. एक, कच्चे पक्के. दोन, उतार चढण. तीन, आडवी उभी. चार, खाली वर. पाच, लवकर उशिरा. सहा, मागे पुढे. सात, वरून खालून. आठ, सरळ वाकडे. नऊ, उतरले चढले. दहा, प्रसिद्ध अप्रसिद्ध. अकरा, रात्र दिवस. बारा, बाहेर आत. तेरा, स्वच्छ अस्वच्छ. चौदा, जिवंत मृत. पंधरा, पूर्ण अपूर्ण. सोळा, मोठ्या छोट्या. प्रश्न सात. खालील शब्दांना पर्यायी मराठी शब्द लिहा. पहिला शब्द आहे बाईक. बाईक या शब्दाला पर्यायी मराठी शब्द आहे मोटारसायकल. प्लीज, कृपया. शॉक बसणे, धक्का बसणे. फ्रॅक्चर, हाड मोडणे. ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका. धन्यवाद.